नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यातील आस्तगाव फाट्यावरती नव्यानं सुरू झालं निसर्गरम्य वातावरणात राज सिनेमॅक्स. अद्ययावत हे पिक्चर टॉकी या ठिकाणी तयार झालेली आहे. आपण जर या ठिकाणी पिक्चर बघण्यासाठी येत असाल तर नक्की यावं. या ठिकाणी छोटू महाराज सिने कॅफे यांच्या माध्यमातून नव्यानं सुरू झालेलं 100 सीटर असलेलं हे पिक्चर थिएटर आहे. त्याचबरोबर मुलांच्या खेळण्यासाठी सुसज्ज असं गार्डन आहे. त्याचबरोबर अद्ययावत अशी पार्किंग आहे. त्याचबरोबर कॅफेची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आपण जर सिनेमा बघण्यासाठी जात असाल तर या राज सिनेमॅक्सला एक वेळ नक्की भेट द्या. धन्यवाद.
निर्मात्याचे खूप खूप स्वागत आणि कौतुक करणं तेवढं कमीच आहे. आजच्या पिढीला खरंच आवश्यक आहे. संभाजी राजांबद्दल भरपूरशा गोष्टी बिलकुलच माहीत नाही आहे आणि त्या माहीत करून घेण्यासाठी खूपच आवश्यक होतं. एक the great Sambhaji राजे का अंगावर सरसर काटा आणतो आणि पुष्कळशा गोष्टी तर त्यांनी दाखवल्याच नाही, पण ज्याही गोष्टी दाखवल्या खरंच डोळ्यात झरझर धारा येतात की संभाजी राजांनी आपल्या देशासाठी, आपल्या हिंदुत्वासाठी किती मोठी धडाडीची घटना उभी केली आहे. खरंच एक जाणण्यासारखं आहे. त्या निर्मात्याला सलाम, त्या कार्यकर्ता, त्या कलाकारांना सलाम. आणि खरं म्हणजे हा पिक्चर सगळ्यांनी बघावा ज्यांना हिंदवी स्वराज्याबद्दल भावना आहेत. नुसतं जय भवानी जय शिवाजी म्हणून चालत नाही. इथे या, बघा, संभाजीराजांना जवळून बघा, किती हाल भोगले. शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा ते बदले नाहीत, बदले नाहीत, धर्म बदलला नाहीत. शेवटच्यापर्यंत आखे त्यांनी दाखवली की माझे डोळे बंद कर म्हणून सांगितले. बघी बंद. आपण जर पाच पाच मिनिटाला आपला आजूबाजूला गद्दार पाहतो, त्या गद्दारांना हा पिक्चर दाखवणं खूपच आवश्यक आहे. मी सलाम करते संभाजीराजांना, त्यांच्या आईला, त्यांच्या संस्कारांना. त्यांच्यामुळे आज आपण हिंदवी स्वराज्य भोगत आहोत. खूप. आणि तुम्ही माझा रिव्ह्यू घेतला त्याबद्दल खूप धन्यवाद.
मी एका स्कूलमध्ये शिक्षिका आहे. मला हा पिक्चर ज्यावेळेस chhaava नाव जेव्हा मी ऐकलं त्यावेळेस माझं ऊर भरून आलं आणि मी एक प्रण केला की हा पिक्चर मी ना यूट्यूबला बघणार ना कुठेच, मी थिएटरमध्येच जाऊन बघणार. कारण आणि सगळ्यात आधी मला हे वाटलं की संभाजी महाराजांवर ज्यांनी पिक्चर बनवलाय, जो तो निर्माता आहे तो किती धडाडीचा असू शकेल. त्यांनी हिंमत दाखवली, हा पिक्चर बनवला, त्याच्यासाठी खरंच मी मानाचा मुजरा करते मी त्याला. आणि दुसरी गोष्ट ही आहे की संभाजी राजांविषयी खरंच कोणाला जे माहीत नव्हतं आजपर्यंत किंवा खूप कमी गोष्टी ज्या माहिती होत्या त्या यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी chhaava स्वतः कादंबरी वाचलेली आहे, जवळजवळ 2 ते 3 वेळेस वाचलेली आहे. त्यामुळे मला एक उत्सुकता होती की हा पिक्चर मी थिएटरमध्ये जाऊन बघावा आणि मी सगळ्यांना निश्चित सांगते की तुम्ही हा पिक्चर इतर कुठेही न बघता तुम्ही थिएटरमध्ये या, बघा, त्याचा तो अनुभव घ्या आणि एक हृदयामध्ये जो एक मराठा एक बाणा आहे किंवा हिंदवी स्वराज्याविषयी जे आपलं एक रक्त आहे ते कसं सळसळतं उतरतं ते तुम्ही स्वतः म्हणजे पब्लिकमध्ये बघाल, त्यांच्या एक विचारांमध्ये बघू शकता तुम्ही. आणि खूप खूप मला अभिमान आहे की मी मराठा असल्याची किंवा मी मराठी मातीत हिंदवी स्वराज्यात जन्मल्याची मला खूप अभिमान आहे.
कारण म्हणजे अंगाला अक्षरशः काटा येतो. छत्रपती संभाजी महाराजांचे जे त्यांनी हाल करून मारलंय ते म्हणजे बघण्यासारखं सुद्धा नाही, एवढं डेंजर त्यांनी संभाजी महाराजांचं हाल केले. खरंच खूप म्हणजे सत्य दाखवलंय पिक्चरमध्ये आणि याच्यामुळे आपला हिंदू अजून जागृत होईल एवढीच एक भावना व्यक्त करतो.
पिक्चरबद्दल बोलायचं झालं तर संभाजी महाराजांबद्दल जे काही आपल्याला आजपर्यंत माहीत होतं ते एक दृश्य आपल्याला फक्त एक अनुभवता आलं नाही. या पिक्चरच्या माध्यमातून एक आपल्याला रंजक कहाणी जी एक वास्तव होतं ते आपल्याला कळतं. मला वाटतं ह्याच्यामधून आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं आहे. ते नक्कीच युवा पिढी आपल्यापासून बोध घेईल त्याचा. आणि उरला आपल्या थिएटरबद्दल तर थिएटर खूप आपलं राहत्यामध्ये जे बनवलं आहे खूप चांगलं आहे. त्यांना शुभेच्छा देतो. येत्या काळात ते अजून थोडा सुधारणा करतील आणि लोकांना चांगल्या सोयीसुविधा पुरवतील.
इतरांना काय सांगाल, हा पिक्चर कसा आहे आणि काय बघितलं पाहिजे?
पिक्चर सगळ्यात मोठं युवा पिढीने हा पिक्चर बघितला पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण युवा पिढीला आपला जो एक छत्रपती संभाजी महाराजांबद्दल <clears throat> जी त्यांचा इतिहास होता आजही लोकांना तो त्या परीने परिचित नाही आहे. वाटतं शिवाजी महाराजांबद्दल नंतरचा जर कोणी राजा असेल आणि एक कर्तृत्ववान राजा असेल तर त्यांची ओळख ही संभाजी राजांचीच होती, त्यांचीच आहे. वाटतं हे बोध घेण्याचं युवा पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे.
या ठिकाणी आलो आहोत. chhaava जो पिक्चर या ठिकाणी संपूर्ण राज्यात प्रदर्शित झाला, राज्यात नव्हे तर हा भारतात या ठिकाणी सर्व नागरिक आतुरतेने हा पिक्चर बघत आहेत. अतिशय भयानक वास्तव या ठिकाणी या पिक्चरमधून दाखवलेलं आहे. या ठिकाणी काही नागरिक होते, काही महिला होत्या, यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं आणि प्रत्येकाने chhaava हा सिनेमा नक्की पाहावा, आपल्या चिमुकल्या मुलांना सुद्धा हा पिक्चर दाखवावा. अतिशय सुंदर हा सिनेमा. मी सुद्धा पहिल्या शोला माझ्या फॅमिलीला घेऊन या ठिकाणी आलो होतो. अतिशय डोळ्यात पाणी येईल आणि अतिशय भयानक वास्तव्य या ठिकाणी दाखवलं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी नक्की यावं. धन्यवाद.